पिंपळगावच्या कर्मवीर गणपतदादा मोरे जनता विद्यालयाची कळसुबाईचे शिखर येथे एक दिवसीय निसर्ग पर्यटन सहल संपन्न. सामाजिक वनीकरण विभाग नाशिकचे परिक्षेत्र निफाड व कर्मवीर गणपतदादा मोरे जनता विद्यालय पिंपळगाव बसवंत, राष्ट्रीय हरित सेना विभाग अंतर्गत एक दिवसीय निसर्ग पर्यटन सहलीचे आयोजन भंडारदरा अभयारण्य, रतनगड हिल्स ट्रेकिंग व कळसुबाईचे शिखर येथे करण्यात आले होते. या निसर्ग पर्यटन सहलीच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांनी रतनगडच्या मार्गातील कागदी पिशव्या, पाण्याच्या बॉटल, प्लास्टिकच्या पिशव्या आदी उचलून स्वच्छता मोहीम देखील राबवली. निफाड वन परिमंडल अधिकारी नवनाथ गांगोडे, वन संरक्षक कल्पना पाईकराव यांनी विद्यार्थ्यांना निसर्गातील वन्य प्राणी व अभयारण्यातील नियम, पर्यटकांना दिला जाणाऱ्या सेवा सुविधांबाबत मार्गदर्शन केले. सामाजिक वनीकरण विभागाचे गणेश रणदिवे, सुनील भिलावे, जयराम मोरे, मुख्याध्यापक SN Derle, Sandeep Gadakh, Jagdish Kushare, Kajal Bhandare, Harshada Shinde आदी शिक्षक वृंदांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने या सहलीत सहभागी झाले होते.